आणि भाजप पक्षाने तिथं कुठेही वंजारी समाजाचा विचार केला नाही. आपण आपलं एकच ध्येय ठेवायचं, आपला नेता रोहित दादाच आहेत आणि आपल्या सर्वांना सोबत घेऊन जाणारे दादाच आहेत. त्याच्यामुळं मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, येणाऱ्या वीस तारखेला तीन नंबर रोहित.
व्यासपीठावर असणारे हे जे सर्व समाज सुधारक आहे, समाज कार्यकर्ते आहेत, यांनी हा मेळावा घेतला. तुमच्या आणि इथं असणाऱ्या लोकांच्या वतीने मी मनापासून या सर्वच सामाजिक कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो की त्यांनी इथं पुढाकार घेतला. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांती ज्योती सावित्रीमाई फुले, राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे, की लोकसभेच्या इलेक्शनमध्ये तुम्ही सर्वांनी पुढाकार घेतला आणि या महाराष्ट्रामध्ये एकतीस खासदार हे आपल्या महाविकास आघाडीचे तिथे निवडून आले आणि भाजपला तेवीस वर नऊ वर आणून तुम्ही सगळ्यांनी ठेवलं. त्यामुळे इथं द्वेष चालत नाही. इथं अमित शाह साहेब येतात, म्हणतात बटेंगे तो कटेंगे. मला माहित नाही काकडी कापायची का बटाटा कापायचा. या महाराष्ट्रामध्ये संतांचे विचार हे आपल्या ध्यानामध्ये आणि इथं बटेंगे कटेंगे तिथं कुठेही काही चालत नाही. इथं समता बंधुभाव हे विचार जास्त इथं चालतात आणि त्या विचारामुळेच आजपर्यंत या महाराष्ट्राची प्रगती झालेली आहे. मी आपल्या सर्वांना एवढंच सांगेल, जर नवीन कंपन्या आल्या, एम I D C आलं, शेतीचं पाणी आलं, इथं छोटे मोठे व्यवसाय आले, तरच तिथं आपल्या सगळ्यांची प्रगती होणार आहे. नुसता द्वेष आणि गुंडागर्दी ह्या गोष्टी करून कधीही सामान्य लोकांचं भलं होत नाही. या पवित्र भूमीमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये जर आपण बघितलं तर सामान्य लोकांचा आवाज दाबला जातोय, सामान्य कार्यकर्त्यांचा आवाज दाबला जातोय आणि दाबणारे कोण आहेत तर गुंडाशाही करणारे लोक आहेत, दबावतंत्र करणारे लोक आहेत. गरिबाच्या जमिनीवर तिथं ताबा घेतला जातो आणि हे जे सगळे लोक आहेत ते भाजपचा प्रचार तिथं करतायत. म्हणजे या मतदारसंघामध्ये गुंडाशाही आणण्याचा प्रयत्न करत आहेत. उद्या जाऊन मी एक सांगतो, की वीस तारखेला मतदान होणार, तेवीस तारखेला निकाल लागेल. तुमच्या सगळ्यांच्या विश्वासाने, आत्मविश्वासाने, प्रेमाने या ठिकाणी सांगतो, आमदार जर या पवित्र भूमीतून कोण होणार असेल तो तो त्या ठिकाणी मीच होणार असा विश्वास इथं व्यक्त करतो.
एकच वादा, एकच वादा. रोहित दादा तुम आगे बढ़ो, रोहित दादा तुम आगे.
आज या ठिकाणी बहुजन संकल्प निर्धार मेळावा सन्माननीय आमदार रोहितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये पार पाडला. खरं तर दोन दिवसापूर्वीच आम्ही त्या संदर्भात पत्रकार परिषद घेतली होती आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सन्माननीय आमदार रोहितदादा पवार यांना दलित समाजातर्फे पाठिंबा दिला होता. परंतु हा जो मेळावा जो आहे बहुजन बहुजनाचा मेळावा होता. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की मी प्रथमतः आणि अंतिमतः भारतीय आहे. एक भारतीय नागरिक म्हणून हा मेळावा होता. सर्व समाजाचे लोक याच्यामध्ये उपस्थित होते आणि हा भूतो ना भविष्यतो रेकॉर्ड ब्रेक गर्दीच्या सहाय्याने हा मेळावा पार पडला. खरं तर दुपारी एक वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत सर्व लोक उपस्थित राहिले. मी त्या लोकांचाही आभार व्यक्त करतो आणि आमच्या सर्वांतर्फे सन्माननीय रोहितदादा पवार यांना बहुजन जो मेळावा घेतला सर्व बहुजनांच्या वतीने मी त्यांना पाठिंबा देतो. तसेच मी एकच नारा देऊ इच्छितो, संविधान बचाव, बी जे पी हटाव, बी जे पी हटाव, संविधान बचाव, एवढाच नारा देतो आणि थांबतो. धन्यवाद.